नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील एका इलेक्ट्रिक दुकानात नैराश्यात अठरा वर्षीय युवकाने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेने परिसरात खळबळ निर्माण झाली. विसरवाडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यातील बोरचक येथील युवक रोहन उमेश नाईक, वय वर्षे अठरा, हा युवक खांडबारा गावातील मारुती इलेक्ट्रॉनिक दुकानात कामाला होता. नेहमीप्रमाणे वीस मार्च रोजी दुकानात काम करत होता. दुकान मालक बाहेरगावी गेल्यामुळे त्याने रात्री उशिरापर्यंत दुकान सुरूच ठेवले. दुकानाच्या मागील खोलीत नैराश्यात रोहनने लाकडी बीमला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. वीस मार्च रोजी रात्री अकरा ते बाराच्या सुमारास सदरची घटना घडली. रात्री उशिरापर्यंत दुकानं सुरू असल्याची माहिती मिळाल्याने दुकान मालक यांनी दुकानात दुसऱ्या व्यक्तीला पाठवले असता दुकानात रोहन या युवकाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. एकवीस मार्च रोजी विसरवाडी पोलीस ठाण्यात उमेश तानाजी नाईक यांच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस हवालदार सुरेश मोरे करत आहेत. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.